आता अबू आझमीने विरोध केलेला आहे. ते म्हणाले, अशी बंदी तुम्ही सक्ती लागू शकत नाही, असं त्यांचं म्हणणं आहे.
अबू आझमींना कळलं पाहिजे की हा पाकिस्तान नाही आहे, भारत आहे. माननीय नरेंद्रभाई मोदीजीचा भारत आहे, माननीय अमित भाईचा भारत आहे, माननीय देवेंद्र फडणवीसचा Maharashtra आहे. यदि भारत में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा. अबू आझमीच्या विरोधामध्ये देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे आणि मला त्यांचे जे मतदारसंघचे लोक आहे त्यांना आव्हान आहे की त्यांच्या घरी जावा आणि त्यांना सांगा की आमच्याबरोबर तुम्ही पण वंदे मातरम सात नोव्हेंबरला करा. वंदे मातरम आझादीचा गीत होता, वंदे मातरम एक मंत्र होता. आज पण हा मंत्राचे लोक उच्चारण करता, आनंद घेता. यावर्षी सात नोव्हेंबरला एकशे पचास वर्ष पूर्ण होत आहे. तर माननीय देवेंद्र फडणवीस मार्गदर्शनानुसार आम्ही पूर्ण Maharashtra मध्ये प्रत्येक ठिकाणी मोठा वंदे मातरमचा कार्यक्रम करणार आहे. कोणाची हिंमत असेल तो समोर यावा. आम्ही त्यांना आवाहन करतो की आम्ही तुमच्या घरासमोर जाऊन आमचे कार्यकर्ता वंदे मातरमचा गान करणार आहे.